नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती दोन हजार चोवीससाठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडी घेऊन आलो आहोत. मित्रांनो, या सर्व चालू घडामोडी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या आहेत. तुम्ही कोणा कोणत्याही परीक्षेची तयारी करत असाल तर या सर्व चालू घडामोडी महत्त्वाच्या असणार आहेत. आजचा आपला पाठ असणार आहे बघा चौतीसावा. या पार्टमध्ये आपण सर्व महत्त्वाचे करंट अफेअर्स कव्हर केले, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. मित्रांनो, नंबर जरा उलटसुलट झालेत बघा. डायरेक्ट नवा प्रश्न आला आहे तर आपण पहिल्यांदा तर घेऊ. आता नवा आला आहे तर नवापासून सुरुवात करूया. तर बघा, नवा प्रश्न आहे, एकशे सदुस एकशे सदोतीस प्रकाश वर्षे दूर राहण्यायोग्य सुपर अर्थ कोणी शोधला आहे? एकशे सदोतीस प्रकाश वर्षे दूर राहण्यायोग्य सुपर अर्थ कोणी शोधला आहे? तर बघा, पर्याय क याचं योग्य उत्तर आहे नासा. नासाने बघा एकशे सदोतीस प्रकाश वर्षे दूर राहण्यायोग्य सुपर अर्थ हा शोधला आहे. तर बघा, नासाचा फुल फॉर्म काय आहे? तर बघा, National Aeronautics and Space Administration, National Aeronautics and Space Administration असा नासाचा फुल फॉर्म आहे. स्थापना केव्हा झाली? तर बघा, एक ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठावन्न साली, एक ऑक ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठावन्न साली याची स्थापना झाली. संस्थापक कोण आहेत? तर बघा, Dwight D ice Eisenhower, Dwight D Eisenhower हे त्याचे संस्थापक आहेत. सध्याचे प्र प्रशासक कोण आहेत? Bill Nelson. आणि मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा, वॉशिंग Washington D C, Washington D C या ठिकाणी याचे मुख्यालय आहे. त्यानंतरचा बघा पुढचा प्रश्न आहे, सदुसष्टावी अखिल भारतीय पोलीस ड्युटी मीट दोन हजार चोवीस कोठे आयोजित केली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, लखनौ, उत्तर प्रदेश या ठिकाणी बघा सदुसष्टावी अखिल भारतीय पोलीस ड्युटी मीट दोन हजार चोवीस ही आयोजित केली आहे. त्यानंतर इतर देखील पर्याय आहेत, ते आपण पाहूया. तर बघा, पर्याय क आहे गांधीनगर गुजरात. तर गांधीनगर गुजरात या ठिकाणी बघा N F S U N F S यूची चौवेचाळीसावी जी काही आवृत्ती होती अखिल भारतीय गुन्हेगारी परिषद दोन हजार चोवीसची, तर ती बघा गांधीनगर गुजरात या ठिकाणी पार पडली. मित्रांनो, जी काही मी एक्स्ट्रा माहिती सांगत आहे ती तुम्ही वहीमध्ये नोट डाऊन करायची आहे, तुमची रिव्हिजनसुद्धा या व्हिडिओमध्ये कव्हर होऊन जाईल. तर बघा, एम एस एस यूची चौवेचाळीसावी अखिल भारतीय गुन्हेगारी परिषद दोन हजार चोवीस ही गांधीनगर गुजरात या ठिकाणी पार पडली. त्यानंतर पर्याय ब आहे बघा विशाखापट्टणम आंध्र प्रदेश. तर या ठिकाणी बघा अखिल भारतीय पोलीस कमांडो स्पर्धेची ए I P C सीची चौदावी आवृत्ती बघा विशाखापट्टणम आंध्र प्रदेश या ठिकाणी पार पडली. आणि सदुसष्टावी अखिल भारतीय पोलीस ड्युटी मीट विचारलं तर बघा लखनौ उत्तर प्रदेश हे आपलं योग्य उत्तर असणार आहे.
त्यानंतरचा बघा पुढचा प्रश्न आहे, ड्रग अगेन्स्ट धामी हे अभियान कोणत्या राज्य सरकारने सुरू केले आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय ब उत्तराखंड. उत्तराखंड राज्याने बघा ड्रग अगेन्स्ट धामी हे अभियान सुरू केले आहे. उत्तराखंडच्या बाबतीत बघा नुकत्याच ज्या काही घडामोडी घडल्या आहेत त्या आपण पाहूया. तर बघा समान नागरिक कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते बनले आहे? तर बघा उत्तराखंड हे पहिले राज्य बनले आहे. त्यानंतर बघा ज्या काही रितू बहारी आहेत तर त्या बघा उत्तराखंडच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश बनल्या आहेत. त्यानंतर बघा राधा रतुडी, तर राधा रतुडी ह्या बघा उत्तराखंड राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव, पहिल्या महिला मुख्य सचिव ह्या बघा उत्तराखंड राज्याच्या बनल्या आहेत. त्यानंतर बघा उत्तराखंड राज्याचा जो काही समान नागरिक कायदा समिती नेमली होती उत्तराखंड राज्याने, तर त्या समितीचे अध्यक्ष कोण होते? तर बघा रंजना प्रकाश देसाई त्या समितीच्या अध्यक्ष होत्या. त्यानंतर बघा मुख्यमंत्री कोण आहेत उत्तराखंडचे? तर बघा सध्या खूप चर्चेत आहेत पुष्कर सिंग धामी. पुष्कर सिंग धामी हे बघा उत्तराखंड या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. त्यानंतर राजधानी विचारली तर बघा डेहराडून ही राजधानी आहे आणि राज्यपाल आहेत बघा गुरमीत सिंग. गुरमीत सिंग हे सध्याचे राज्यपाल आहेत. बघा समान नागरिक कायदा लागू करणारा पहिला पहिले राज्य देखील उत्तराखंड आहे आणि बघा नुकतेच त्यांनी ड्रग अगेन्स्ट धामी हे अभियान सुरू केले आहे. त्यानंतरचा बघा बारावा प्रश्न आहे, दिव्य कला मेळा दोन हजार चोवीस कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आला आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय अ त्रिपुरा. दिव्य कला मेळा दोन हजार चोवीस हा बघा त्रिपुरा या राज्यामध्ये आयोजित करण्यात आला आहे. त्रिपुराचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर बघा माणिक साहा हे त्रिपुराचे मुख्यमंत्री आहेत. राजधानी आहे आगरतळा आणि सध्याचे राज्यपाल कोण आहेत? तर बघा इंद्रसेना रेड्डी. इंद्रसेना रेड्डी हे सध्याचे राज्यपाल आहेत. त्यानंतरचा बघा तेरावा प्रश्न आहे, A T P Chennai open tennis दोन हजार चोवीसचे एकेरी विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय अ सुमित नागल. सुमित नागल यांनी बघा A T P Chennai open tennis दोन हजार चोवीसचे एकेरी विजेतेपद हे पटकावले आहे. कोणाला हरवून? तर बघा इटालियन जे काही आहेत लुका नार्डी यांना हरवून बघा सुमित नागल हा विजेता बनला आहे. त्यानंतर बघा ए टी पी चॅलेंजर टूरवर यांचे हे पाचवे विजेतेपद आहे. ए टी पी चॅलेंजर टूरवर हे यांचे पाचवे विजेतेपद आहे. जागतिक टेनिस क्रमवारीमध्ये बघा या स्पर्धेपूर्वी ते एकशे एकविसाव्या स्थानी होते. सुमित नागल हे बघा या अगोदर या स्पर्धेपूर्वी एकशे एकविसाव्या स्थानी होते. त्यानंतर बघा आता ते अठ्ठ्याण्णव्या क्रमांकावर आले आहेत. जागतिक टेनिस क्रमवारीमध्ये ते अठ्ठ्याण्णव्या क्रमांकावर आले आहेत. या अगोदर असा कारनामा बघा दोन हजार एकोणीसमध्ये करण्यात आला होता.
दोन हजार एकोणीसमध्ये क्रम करण्यात आला होता. ते कोणी केला होता? तर बघा प्रज्ञेशने प्रज्ञेशने अशी कामगिरी या अगोदर केली होती. ते बघा शंभराच्या आत आले होते आणि आता बघा सुमित नागल हे अठ्ठ्याण्णव्या क्रमांकावर आले आहेत. त्यानंतर बघा चेन्नई ओपन टेनिस दोन हजार चोवीसचे दुहेरी विजेतेपद कोणी पटकावले? तर बघा पर्याय क रामकुमार रामनाथन आणि पर्याय ड साकेत मान मायनेनी. रामकुमार मा रा रामनाथन, साकेत मायनेनी यांनी बघा चेन्नई ओपन टेनिस दोन हजार चोवीसचे दुहेरी विजेतेपद पटकावले. एकेरी विचारलं तर बघा सुमित नागल हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतरचा बघा चौदावा प्रश्न आहे, दक्षिण रेल्वेची पहिली trans woman T T E कोणा टी टी ई म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? बघा योग्य उत्तर आहे पर्याय क सिंधू गणपती यांची बघा दक्षिण रेल्वेची पहिली trans woman T T E म्हणून नियुक्ती झाली आहे. त्यानंतर बघा पंधरावा प्रश्न आहे, अलेक्झांडर स्टब कोणत्या देशाचे राष्ट्रपती बनले आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड फिनलंड. अलेक्झांडर स्टब हे बघा फिनलंड या देशाचे राष्ट्रपती बनले आहेत. त्यानंतर इतर पर्यायांची माहिती पाहूया. तर बघा हे काही पर्याय अ आहे ग्वाटेमाला. तर ग्वाटेमालाचे बघा नुकतंच राष्ट्रपती कोण बनले आहेत? तर बघा बर्नार्डो करेवलो. बर्नार्डो कारेवलो हे बघा ग्वाटेमालाचे नवे राष्ट्रपती बनले आहेत. त्यानंतर बघा कझाकिस्तानचे नवे पंतप्रधान कोण बनले आहेत? तर बघा ओल्जास बेक्टेनोव. ओल्जास बेक्टेनोव हे बघा कझाकिस्तानचे नवे पंतप्रधान बनले आहेत. त्यानंतर बघा पर्याय क आहे यमन. तर यमनचे नवे पंतप्रधान कोण बनले आहेत? अहमद अवद बिन मुबारक. अहमद अवद बिन मुबारक हे यमनचे नवे पंतप्रधान बनले आहेत. त्याचबरोबर अल साल्वाडोर, अल साल्वाडोरचे नवे राष्ट्रपती कोण बनले आहेत? पर्याय घेतला नाही तरी पाहूया आपण. अल साल्वाडोरचे नवे राष्ट्रपती कोण बनले आहेत? तर बघा नायब बुकले. नायब बुकले हे अल साल्वाडोरचे नवे राष्ट्रपती बनले आहेत. आणि अलेक्झांडर स्टब कोणत्या देशाचे राष्ट्रपती बनले आहेत? तर बघा फिनलँड हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतरचा बघा सोळावा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाला के पी पी नांबियार पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले आहे? के पी पी नांबियार पुरस्कार, तर हा बघा पर्याय क श्रीधर सोमनाथ यांना बघा के पी पी नांबियार पुरस्कार दोन हजार चोवीसने नुकतंच सन्मानित करण्यात आले. श्रीधर सोमनाथ कोण आहेत? तर बघा इस्रोचे सध्याचे अध्यक्ष आहेत. तर यांना बघा के पी पी नांबियार पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले आहे. इतर पर्याय देखील पाहूया. तर बघा पर्याय अ आहे निमा सारिखेनी. निमा सारिखेनी यांना बघा wild life photographer of the year दोन हजार तेवीस, wild life photographer of the year दोन हजार तेवीस या पुरस्काराने निमा सरीखानी यांना सन्मानित करण्यात आले आहे. त्यानंतर पर्याय ब आहे बघा रवींद्र शोभने. तर रवींद्र शोभने यांना बघा महाराष्ट्र शासनाचा विंदा करंदीकर पुरस्कार हा बघा दोन हजार तेवीस जो काही आहे तो रवींद्र शोभने यांना प्रदान करण्यात आला आहे. कोणता? विंदा करंदीकर पुरस्कार. हे रवींद्र शोभने कोण होते? तर बघा सत्त्याण्णवे जे काही अखिल भारतीय साहित्य संमेलन पार पडले अमळनेर या ठिकाणी, तर त्याचे ते अध्यक्ष होते आणि यांना विंदा करंदीकर हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. त्यानंतर पर्याय ड आहे बघा प्यारेलाल शर्मा. तर प्यारेलाल शर्मा यांना बघा लक्ष्मीनारायण इंटरनॅशनल पुरस्कार, लक्ष्मीनारायण इंटरनॅशनल पुरस्काराने बघा नुकतंच प्यारेलाल शर्मा यांना सन्मानित करण्यात आले आहे. आणि के पी पी नांबियार पुरस्कार विचारला तर बघा श्रीधर सोमनाथ हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतरचा बघा आता आला बघा पहिला प्रश्न. तर पहिला प्रश्न काय विचारला आहे, सतरा फेब्रुवारी रोजी इस्रो कोणते हवामान विषयक उपग्रह लॉन्च करणार आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय अ INSAT three D S. INSAT three D S हे हवामान विषयक उपग्रह बघा सतरा फेब्रुवारी रोजी इस्रो हे लॉन्च करणार आहे. प्रश्न आहे इस्रोबाबत, तर इस्रोची सध्या थोडीशी माहिती पाहूया. तर इस्रोचा फुल फॉर्म काय आहे बघा, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन असा हा फुल फॉर्म आहे. स्थापना झाली बघा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर साली. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर साली बघा इस्रोची स्थापना झाली. पहिले अध्यक्ष कोण होते? विक्रम साराभाई. आणि सध्याचे कोण आहेत? मगाशीच पाहिलं आपण श्रीधर सोमनाथ, एस सोमनाथ हे सध्याचे अध्यक्ष आहेत आणि यांनाच के पी पी नांबियार पुरस्कार हा प्राप्त झाला आहे. हे इस्रोचे सध्याचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा बंगळुरू या ठिकाणी इस्रोचे मुख्यालय आहे. आणि बघा या इस्रोला एक पुरस्कार मिळाला बघा सी एन एन न्यूज अठरातर्फे, सी एन एन न्यूज अठरातर्फे बघा उल्लेखनीय कामगिरीसाठी दोन हजार तेवीसचा इंडिया ऑफ the year पुरस्कार, जो काही सी एन एन न्यूज अठराचा होता बघा इंडिया ऑफ the year पुरस्कार दोन हजार तेवीस हा बघा इस्रोला प्रदान करण्यात आला. हे रॉकेट बघा कोण आपलं हा जो काही उपग्रह आहे तो कोणत्या रॉकेटमधून प्रक्षेपित करण्यात येणार आहे? तर बघा G S L V, G S L V two या उप या रॉकेटमधून हा प्रक्षेपित करण्यात येणार आहे. तारीख आहे सतरा फेब्रुवारी रोजी. आणि बघा कोठून प्रक्षेपित करण्यात येणार आहे? तर बघा Satish Dhawan space centre, Satish Dhawan space centre या ठिकाणाहून हा प्रक्षेपित करण्यात येणार आहे. कोठे आहे सतीश धवन स्पेस सेंटर? तर बघा श्री हरिकोटा या ठिकाणी आहे. त्यानंतरचा बघा दुसरा प्रश्न आहे, देशातील पहिले ऑलिम्पिक भवन, देशातील पहिले ऑलिम्पिक म्युझियम कोठे साकारण्यात येणार आहे? तर बघा पर्याय ब पुणे. देशातील पहिले ऑलिम्पिक भवन म्युझियम हे बघा पुणे या ठिकाणी, म्युझियम म्युझियम बघा पुणे या ठिकाणी साकारण्यात येणार आहे.
तसेच बघा महाराष्ट्रातील पहिले पॉक्सो न्यायालय देखील बघा पुणे या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. त्यानंतर पर्याय क आहे बघा कोचीन. तर कोचीन या ठिकाणी बघा नुकतंच आंतरराष्ट्रीय जहाज दुरुस्ती सुविधा केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. आंतरराष्ट्रीय जहाज दुरुस्ती सुविधा केंद्राचे उद्घाटन कोचीन या ठिकाणी करण्यात आले. त्याचबरोबर बघा भारतातील पहिली कार्बन न्यूट्रल स्पोर्ट्स सिटी, भारतातील पहिली कार्बन न्यूट्रल स्पोर्ट्स सिटी ही देखील कोचीन या ठिकाणीच तयार होत आहे. बघा त्यानंतर बघा पर्याय अ आहे उज्जैन. तर उज्जैन या ठिकाणी बघा भारतातील पहिले संशोधन I I T satellite campus, भारतातील पहिले संशोधन I I T satellite campus हे बघा उज्जैन या ठिकाणी उभारण्यात आले आहे. आणि देशातील पहिले ऑलिम्पिक भवन विचारलं तर बघा योग्य उत्तर असणार आहे पुणे. त्यानंतर बघा तिसरा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाने जादू टोना विरोधी कायद्याला मंजुरी दिली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड आसाम. आसामच्या राज्य सरकारने बघा जादूटोणा विरोधी कायद्याला बघा नुकतंच मंजुरी दिली आहे. आसामचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर हेमंता बिस्वा शर्मा हे सध्या मुख्यमंत्री आहेत. राजधानी आहे दिसपूर आणि राज्यपाल आहेत बघा गुलाबचंद कटारिया. गुलाबचंद कटारिया हे आसाम राज्याचे सध्याचे राज्यपाल आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे बघा, कोणत्या राज्य सरकारने घर घर रेशन योजना सुरू केली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड पंजाब राज्य सरकारने. बघा पंजाबच्या राज्य सरकारने घर घर रेशन योजना ही सुरू केली आहे. त्यातला पक्ष को-, त्या ठिकाणी पक्ष कोणता आहे तर बघा आम आदमी पार्टी म्हणजेच आप हा पक्ष त्या ठिकाणच्या सरकारमध्ये आहे. कोणते सरकार आहे? आपचे सध्या तिकडे सरकार आहे. मुख्यमंत्री कोण आहेत बघा भगवंत मान. भगवंत मान हे मुख्यमंत्री आहेत त्या ठिकाणचे. राज्यपालाने बघा नुकतंच राजीनामा दिला आहे. पंजाबच्या राज्याला राज्यपालाने नुकतंच राजीनामा दिला आहे. ते कोण होते तर बघा बनवारीलाल पुरोहित. जे काही पंजाबचे बनवारीलाल पुरोहित राज्यपाल आहेत त्यांनी बघा नुकताच राजीनामा दिला आहे, परंतु तो सध्या मंजूर झालेला नाही. त्यानंतरचा पाचवा प्रश्न आहे, महाराष्ट्र सरकारने राज्यातील सर्वात लांब कोणत्या महामार्गाला मंजुरी दिली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब शक्तिपीठ महामार्ग. याबाबत आपण काल भरपूर माहिती पाहिली, आज घ्यायची नाही तरी. त्यानंतर सहावा प्रश्न आहे बघा, कोणत्या दोन देशांमध्ये यू पी आय पेमेंट सेवा सुरू करण्यात आली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क श्रीलंका व मॉरिश. श्रीलंका व मॉरिश या दोन देशांमध्ये बघा यू पी आय पेमेंट सेवा सुरू करण्यात आली आहे.
त्यानंतर बघा फ्रान्समध्ये यू पी आय पेमेंट सुरू सुरू झाली तो बघा पहिला युरोपियन देश ठरला आहे फ्रान्स. यू पी आय सुरू सेवा सुरू करणारा पहिला युरोपियन देश हा ठरला आहे फ्रान्स. त्यानंतर बघा पुढचा सातवा प्रश्न आहे, ई वेस्ट तयार करण्यास ई वेस्ट तयार करण्यात भारत जगात कितव्या क्रमांकावर आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय ब तिसऱ्या. ई वेस्ट तयार करण्यात बघा भारत हा जगात तिसऱ्या क्रमांकावर आहे. आणि कचरा निर्माण करण्यात कितव्या क्रमांकावर आहे? तर बघा पाचव्या. कचरा निर्माण करण्यात पाचव्या क्रमांकावर आहे आणि ई वेस्ट तयार करण्यात तिसऱ्या क्रमांकावर आहे. त्यानंतरचा बघा आठवा प्रश्न आहे, भारतातील पहिले पाळीव प्राण्यांची काळजी घेण्यासाठी पशु हॉस्पिटल कोठे उभारण्यात येत आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय क मुंबई या ठिकाणी. बघा भारतातील पहिले पाळीव प्राण्यांची काळजी घेण्यासाठी पशु हॉस्पिटल हे बघा उभारण्यात येत आहे. कोण उभारत आहे? तर बघा टाटा. टाटा याची उभारणी करत आहे. मित्रांनो अशा प्रकारे जे काही महत्त्वाचे सोळा करंट अफेअर्स आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.